नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी अकॅडमीमध्ये मी सागर सोनवणे तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतो. मित्रांनो, नुकतीच bhumi abhilekh bharti दोन हजार पंचवीस ची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. विभागानुसार ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे आणि विद्यार्थ्यांना प्रत्येक विभागामध्ये फॉर्म भरता येणार नाही, कोणत्या तरी एकाच विभागातून त्यांनी फॉर्म भरायचा आहे, परीक्षा द्यायची आहे. आता फॉर्म भरायचा एक ऑक्टोबर ते चोवीस ऑक्टोबर या दरम्यान. तर विद्यार्थ्यांच्या मनात शंका आहेत की आम्ही कोणत्या विभागात फॉर्म भरावा, कोणत्या विभागात किती जागा आहेत. ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आत्ता आपण N T B, C आणि डी म्हणजे N T B, C आणि डी या कॅटेगरी अंतर्गत किती जागा आहेत ते पाहू आणि कोणत्या घटकांना जागा आहेत. बरोबर, माझ्यासमोर तुमच्यासमोर मित्रांनो चार्ट आहे बघा एन टी बी कॅटेगरीचा. हे जे डिव्हिजन दिलेले आहेत कोकण, नाशिक, अमरावती, पुणे, छत्रपती संभाजीनगर आणि नागपूर हे विभाग आहेत. आणि मग माजी सैनिक, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, महिला, खेळाडू, पदवीधर अंशकालीन आणि एन टी बी मधला जनरलचा जो घटक आहे यांना किती जागा आहेत बघूयात. कोकण विभागात सहा जागा आहेत, अमरावती विभागात विभागात पाच जागा, नाशिक विभागात तीन जागा, पुणे विभागात एक, छत्रपती संभाजीनगरमध्ये दोन आणि नागपूर विभागामध्ये कोणतीही जागा नाही. तुम्ही नागपूर विभागात फॉर्म भरता येणार नाही कारण की जागाच नाही आहेत. तर तुम्हाला जर फॉर्म भरायचा असेल तर हे विभाग आहेत. सगळ्यात जास्त ज्या जागा आहेत त्या कोकण विभागामध्ये आहेत. माजी सैनिकांना एक जागा, प्रकल्पग्रस्ताला कोणत्याही विभागात जागा नाही, भूकंपग्रस्ताला कोणत्याही विभागात जागा नाही, त्याच्यानंतर खेळाडूंना कोणत्याही विभागात काय नाही, जागा नाही. माजी सैनिक असतील, महिलांना जे तीस टक्के आरक्षण आहे दोन जागा आहेत, अंशकालिक पदवीधरांना दोन आणि एन टी बी जनरलचा जो कट ऑफ येईल ज्याला आपण म्हणतो तो दोन जागा आहेत. नाशिक विभागामध्ये फक्त महिलांना जागा आहेत आणि जनरलच्या जागा आहेत. त्याच्यानंतर अमरावती विभागामध्ये माजी सैनिकांना एक जागा, पदवीधर अंशकालिक एक जागा आणि जनरलला एक जागा आहे. पुणे विभागामध्ये फक्त जनरलमध्येच एन टी बी मधला जो जनरलचा ज्याला आपण मेल म्हणतो त्यांना फक्त किती जागा आहे, एक एक जागा आहे, एवढं लक्षात ठेवायचं. छत्रपती संभाजीनगरमध्ये महिलांसाठी एक जागा आणि एन टी बी जनरलची एक जागा आहे. बरोबर, तर हे आपण गट एन टी बी बद्दल पाहिलं. एन टी सी बद्दल काय आहे ते समजून घेऊयात. एन टी सी मध्ये कोकण विभागामध्ये सहा जागा आहेत, नाशिक विभागात चार, अमरावती विभागात एक, पुणे विभागात एकही जागा नाही, छत्रपती संभाजीनगर विभागात पाच जागा आणि नागपूर विभागात किती जागा आहेत मित्रांनो, दोन जागा आहेत, हे लक्षात ठेवायचं. आता कोकण विभाग, आता यात एक तर गोष्ट क्लिअर आहे, प्रकल्पग्रस्ताला कोणत्याही विभागात जागा नाही, भूकंपग्रस्ताला कोणत्याही विभागात जागा नाही. माजी सैनिकाला कोकण, नाशिक, छत्रपती संभाजीनगर ह्या तीनच ठिकाणी जागा आहेत. महिलांना कोकण विभागात दोन जागा, नाशिक विभागात एक जागा, अमरावती विभागात जागा नाही, पुणे विभागात जागा नाही, छत्रपती संभाजीनगरमध्ये दोन आणि नागपूरमध्ये एकच जागा. खेळाडूंना कोणत्याही विभागात जागा नाही आहे आणि पदवीधर अंशकालीन यांच्यासाठी नाशिक विभागात जागा नाही, अमरावतीत जागा नाही, पुण्यात जागा नाही, नागपूरमध्ये फक्त जागा आहेत ते म्हणजे कोकण विभागात आणि छत्रपती संभाजीनगरमध्ये. जनरलसाठी कोकण विभागात दोन जागा, नाशिकसाठी दोन, अमरावतीसाठी एक, छत्रपती संभाजीनगर एक आणि नागपूरसाठी किती जागा आहेत मित्रांनो? एक जागा आहे. त्यामुळं फॉर्म भरताना हा चार्ट तुमच्या समोर राहू देत की आपण नक्की कुठं फॉर्म भरायचा हे तुम्हाला समजलं पाहिजे. हे आपण एन टी सी बद्दल चर्चा केली. आता आपल्याला एन टी डी बद्दल मित्रांनो चर्चा करायची. एन टी डी मध्ये कोकण विभागामध्ये पाच जागा आहेत, नाशिक विभागात एक जागा, अमरावती विभागात तीन जागा, पुणे विभागात तीन जागा, छत्रपती संभाजीनगर विभागामध्ये ही एकच कोणतीही जागा नाही आणि नागपूरमध्ये कोणतीही जागा नाही. हे लक्षात ठेवा तुम्ही. बघा, त्याचबरोबर आता कोकण विभागात ज्या पाच जागा आहेत त्या कशा आहेत बघा. माजी सैनिकांना एक जागा, बरोबर, महिलांना दोन जागा, पदवीधर अंशकालीन एक जागा आणि जनरलची एक जागा. प्रकल्पग्रस्त असतील किंवा भूकंपग्रस्त असतील यांना कोणतीही जागा नाही, खेळाडूंना सुद्धा कोणतीही जागा नाही. म्हणजे जर तुम्हाला यायचं असेल तर एन टी डी मधल्या जनरल कॅटेगरीतून तुम्हाला लढावं लागेल, अभ्यास करावा लागेल. हा त्यातला एक महत्वाचा काय आहे मुद्दा आहे. ठीक आहे, चला समजून घ्या. संभाजीनगरमध्ये काय आहे? एक जागा, जनरलला एक जागा आहे. बघा मित्रांनो, एक जागा आहे, हे समजून घ्या. आत्ता आपण N T B, C आणि डी याच्याबद्दल चर्चा केली. मित्रांनो, इन्फिनिटी अकॅडमीमध्ये ह्या परीक्षेला वाहिलेल्या दोन बॅचेस उपलब्ध आहेत भूमी अभिलेखसाठी. पहिली जी बॅच आहे ती लाईव्ह स्वरूपाची बॅच आहे, ज्याच्यामध्ये आपण सगळ्या विषयांचा अभ्यासक्रम कंप्लीट करतो. अनुभवी आणि तज्ज्ञ मार्गदर्शकांची टीम आमची तुमच्या समोर असेल आणि ह्याची व्हॅलिडिटी एक वर्षाची असेल आणि एक वर्षात तुम्ही कितीही वेळा काय करू शकता, लेक्चर्स पाहू शकता. फक्त चौदाशे नव्याण्णव रुपये याची फी आहे. आणि त्याच्यानंतर दुसरी जी बॅच आहे ती रेकॉर्डेड स्वरूपाची बॅच आहे आणि ज्याची फी फक्त आणि फक्त नऊशे नव्याण्णव रुपये इतकी आहे. मित्रांनो, हे लक्षात ठेवायचं. जर तुम्ही बॅच जॉईन करताय, त्याचबरोबर अजून एक महत्वाचं पुस्तक आम्ही तुमच्या समोर घेऊन येतोय. सध्याच जी दोन हजार बावीसला परीक्षा झाली त्याचंही बेस्ट सेलर हे पुस्तक होतं आणि आज सुद्धा हे बेस्ट सेलर पुस्तक आहे. जो अभ्यासक्रम आहे, सगळा अभ्यासक्रम याच्यामध्ये आपण काय करतोय, कव्हर करतोय. नक्की हे पुस्तक खरेदी करा. तुम्ही ऑनलाईन सुद्धा याची काय करू शकता, ऑर्डर करू शकता. सगळ्यात महत्वाचं परीक्षा केंद्रित पुस्तक आहे. आता मी हे तुम्हाला वारंवार का सांगतोय, तर मित्रांनो, आपण रिझल्ट दिलेले आहेत. जी शेवटची दोन हजार बावीसची परीक्षा झालेली होती, महाराष्ट्रामध्ये भूमी अभिलेखचे सर्वात जास्त निकाल इन्फिनिटीने दिलेले आहेत. मित्रांनो, हे सक्सेस आयकॉन तुमच्या समोर आहेत. अधिकारी व्हायचं असेल तर मेहनत करावी लागते आणि मेहनतीला जर जोड द्यायची असेल तर इन्फिनिटी तुमची साथ देईल. अत्यंत कमी दरामध्ये फी बॅचेस उपलब्ध आहेत, जॉईन करा. तुम्हाला शुभेच्छा. विद्यार्थी मित्रांनो, एक खुश खबर आहे. इन्फिनिटीच्या सर्व बॅचेसवर सध्या पन्नास टक्के सूट आहे. ही सूट दोन ऑक्टोबरपासून पाच ऑक्टोबरपर्यंत असणार आहे. याचा तुम्ही नक्की फायदा घ्या. यासाठी तुम्हाला कुपन कोड यूज करायचा आहे दसरा पन्नास. हे कुपन कोड वापरा आणि आपली सवलत मिळवा.